Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि मी आहे मोठ्या प्रशस्त अशा मोठ्या हवेला, 6 पदरी हवे आहे. आपला वादा न्यूज चॅनल घेऊन आलेला आहे एकदम सुंदर प्रॉपर्टी, एकदम स्वस्त रेटमध्ये. रेट आहे ओन अँड ओनली फक्त 32 लाख रुपये एकर. याचा रेट आहे 32 लाख रुपये एकर. निगोशिएबल आहे, थोडासा फार निगोशिएबल होऊ शकतो. म्हणजे 1 लाख रुपये याच्यामध्ये फार तर फार पूर्ण व्यवहारामध्ये कमी होऊ शकतात. 5.5 एकराला स्वतःची विहीर आहे, त्याच्यामध्ये 2 हिस्से आपले आहेत. दुसरं म्हणजे त्याला स्वतःचं बोर आहे. तिसरं म्हणजे पाणी, इरिगेशनचं पाणी त्याला म्हणजे खडकवासला धरणाचं पाणी त्याला आहे. त्याला दर महिन्याला पाणी सुटतं. त्या माध्यमातून इथला शेतकरी सक्षम आहे आणि हिरवगार त्याची शेती हिरवीगार करतो. अशा प्रकारचं 5.5 एकर असं अशा प्रकारे 5.5 एकर जमीन आहे. महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या जमिनी तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. एकच वादा आपला वादा. कॉल करा 7517712812 या नंबरला आणि मिळवा तुम्हाला तुमच्यासाठी अधिक माहिती. आणि पुन्हा ते आपलं क्षेत्र फक्त 70 ते 75 किलोमीटर आहे, तर येऊ शकता आणि आपल्या क्षेत्राचे मालक होऊ शकता. एकच वादा आपला वादा. माझ्या मते या मेन हायवे रोडला तुम्हाला 70 लाख, 80 लाख, 1 कोटी रुपये एकर असा या ठिकाणी रेट आहे. तुमची कष्टाची कमाई, आयुष्यभराची कमाई तुमची योग्य त्या ठिकाणी लावा, म्हणजे तुम्ही शेतकरी व्हा आणि सतर्क व्हा. महत्त्वाचं म्हणजे शेती करा, शेती करा, शेतकरी व्हा आणि तुमचं आर्थिक उत्पन्न मजबूत बनवा. एकच वादा आपला वादा. सोलापूर हवेपासून जर आपण फक्त अर्धा किलोमीटर आत आलो तर तुम्हाला अशा प्रकारे जमीन दिसेल. संपूर्णपणे या ठिकाणी मोठा ऊस आहे. सगळा आसपास लोकांचा या ठिकाणी मोठा ऊस आहे. सगळा बागायतदार वर्ग आहे आणि अशा ऊसांच्या सानिध्यामध्ये तुम्हाला हे क्षेत्र आहे टोटली 5.5 एकर. समोरचा तो आहे आपला बांध. या बांधापासून हा रस्ता आपला लिगली रस्ता आहे, आपल्या हक्काचा आहे रस्ता आहे, हक्काचा नाही कोणाच्या बापाचा. समोरचा जो आहे तो आपला डिमार्केशन जी लागण केलेली आहे आहोत. आणि जर असं सरळ सरळ गेलो, ही पण हा समोरचा ऊस पण आपलाच आहे. ही विहीर, कॅनॉल आणि दुसरं म्हणजे बोर, या 3 प्रकारच्या सोर्समधून ही शेती बागायत आहे. सध्या फुल बागायत आहे. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या शेती, अशा प्रकारच्या जमिनी बागायत मिळणं इम्पॉसिबल आहे, तेही पुणे सोलापूर हायवे रोडला. अशाच पद्धतीने समोरासमोर गेलं तर लास्ट एंडिंगपर्यंत जो बारका ऊस आहे, या बारक्या ऊसाच्या समोर एक झाड जे आहे, समोरचं हे झाड, इथपर्यंत आपलं क्षेत्र आहे. म्हणजे आपल्या जमिनीला मोठा 250 ते 300 फुटाचा फ्रंट आहे. सुंदर फ्रंट आहे, छान फ्रंट आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपली सुंदर अशी जमीन, सुंदर जमीन आहे, फुल बागायत आहे.
आणि याच्यामध्ये आपलं एक स्वतःचं फार्म हाऊस आहे, लाईट कनेक्शन आहे. अशा पद्धतीने चांगली छान माती आहे, म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे शेती करू शकता. आणि आसपासचा असा जर तुम्ही एरिया पाहिला तर सगळा बागायत वर्ग आहे. टोटली 5.5 एकर आहे आणि आपल्या नजरेसमोर आहे मोठा असा सोलापूर हायवे. आपला हा समोरचा खांब आहे, याच्यापाशी आपली मोठी विहीर आहे. विहिरीला भरपूर पाणी आहे. आपले स्वतःचे या विहिरीमध्ये 2 हिस्से आहेत. 2 हिस्से आपले आहेत आणि त्यांच्या भावाचे 1 हिस्सा आहे. अशा पद्धतीने तुम्ही शेती हिरवीगार करू शकता आणि तुमचं कुटुंब हिरवगार करू शकता. आपल्या समोर अशा पद्धतीने कॅनल आहे. खडकवासला धरणातून येणारं हे पाणी येतं. दर महिन्याला आवर्तन असतं, दर महिन्याला आवर्तन असतं, दर महिन्याला पाणी सुटतं. अशा पद्धतीने खडकवासला धरणाचं पाणी या ठिकाणी येतं. आणि हा इरिगेशनचा रस्ता आहे आणि ह्या इरिगेशनच्या रस्त्याला आपण टच आपण आहोत. आणि आपल्या समोर जे पाहत आहे हे समोर आहे आपलं क्षेत्र, ही आहे आपली खरं तर बॅकसाईट. आणि हा समोरचं जे पत्राशेड आहे हे पत्राशेड पण आपलं आहे. छोटंसं पत्र्याचं फार्म हाऊस आहे आणि हा समोरचा ऊस पण आपला आहे. त्या घरापर्यंत आपण आहोत. झूमिंग करून तुम्ही जर पाहिलं ते घराची लाईट लागलेली आहे, तिथपर्यंत आपलं क्षेत्र आहे. लोकांची या ठिकाणी फुलांची शेती आहे आणि सुंदरपैकी ऊस वगैरे पण छान आहे. आणि तुमच्या समोर आहे असा भरधाव वेगाने वाहणारा, 24 तास वाहणारा, हा रात्री कधीही न झोपणारा हा 6 पदरी हायवे आणि हा पुणे - सोलापूर हायवे आहे. आपल्या क्षेत्राच्या आपण थोडंसं बाहेर आलो अर्धा किलोमीटर तर अशा प्रकारचं हे वातावरण आहे. आपल्या शेजारी अशा प्रकारचा मोठा पेट्रोल पंप आहे, भारत पेट्रोल पंप आहे आणि अशा प्रकारे हॉटेल वगैरे आहेत. अशा प्रकारे मेन हायवेला मोठे मोठे लॉजिंग बिजिंग काही गोष्टी, महत्त्वाचं म्हणजे मोठे मोठे हॉटेल्स, मोठे मोठे लॉजिंग, असे काही मोठे लॉन्स वगैरे या ठिकाणी आहेत.